नवीन मोबाईल घेऊन देते, तू फक्त माझा एवढा काम करत जा. एका पस्तीस वर्षीय बाईने अल्पवयीन मुलाबरोबर मोबाईलचा आमिष दाखवून केलेला हा कृत्य. घटना कल्याणनगर सिडको एन सेवन भागातून समोर आली आहे. घटना खूपच विचित्र व धक्कादायक आहे. सुशीला किलारे वय पस्तीस ह्या महिलेने तिच्याच घरात राहत असलेल्या भाडेकरूच्या मुलाबरोबर केलेला हा काळा कारभार. आरोपी सुशीला यांच्या घरात भाड्याने राहत असलेल्या विलास ढोबळे यांचा सतरा वर्षीय मुलगा विशाल ढोबळे या बालकासोबत सुशीला ही महिला सतत पाच महिन्यापासून शरीर संबंध ठेवत होती. घडलं असं की मंगल किलारे हिने विशालला पंधरा हजाराचा नवीन मोबाईल घेऊन देते, तुला फक्त माझ्यासोबत आठवड्यातून एकदा तरी करावं लागेल. खरं तर आजच्या काळात प्रत्येक पंधरा वर्षावरील मुलाकडे स्मार्टफोन आहेच. प्रत्येक मुलाला वाटते माझ्याकडे पण मोबाईल असावा. या अनुषंगाने तो मुलगा सुशीला हिच्या फसव्या आमिषाने खुश झाला आणि महिलेने विशालकडून शरीर सुख घेण्यास सुरुवात केली. सुरुवातीला महिनाभर सुशीलाने विशालकडून खूप वेळा संबंध ठेवला. नंतर म्हटल्याप्रमाणे सुशीलाने त्याला एक नवीन मोबाईल घेऊन दिला. त्यानंतर सतत चार महिने ती विशालकडून आठवड्यातून एकदा तरी संबंध ठेवायची. ती महिला वयाने पस्तीस होती, पण तिच्यात अश्लीलतेचा रस भरलेला होता. आपल्या नातूच्या वयाच्या मुलाकडून शरीर सुख घेते एवढी बिनलाजी ती बाई. पण एक डिसेंबरला अखेर संध्याचा भांडा फुटला, कारण आरोपी सुशीलाच्याच घरात भाड्याने राहत असलेल्या एका महिलेने दुपारच्या दोन वाजता सुशीला व मुलगा विशाल याला सहज खिडकीतून डोळ्यादेखत एकत्र तसल्या अवस्थेत पाहिले. म्हणजेच संबंध करताना डोळ्यानं पाहिलं. ते दृश्य पाहिल्यानंतर त्या महिलेची पायाखालची जमीनच सरकली. त्याने एक क्षणाचाही विलंब न करता मुलाच्या आईला फोन करून त्याबद्दल सांगितले. त्यानंतर मुलाचे वडील विलास ढोबळे यांनी गांभीर्याने घेऊन विशालला एकांतात नेऊन दमदाटी करत विशालकडून सत्य जाणून घेतलं. बापाला रागाच्या भरात पाहून घाबरलेल्या विशालने सर्व हकीकत सांगितली. मला त्यांनी पंधरा हजाराचा नवीन मोबाईल घेऊन देईल असं सांगितलं. त्यानंतर ती मला सारखं सारखं त्यांच्या घरात झोपायला बोलवत होती. हे सर्व ऐकून मुलाचे वडील विलास हे खूपच अचंबित झाले, कारण चार महिन्यात अनेक वेळा आरोपी सुशीला हिने विशाल सोबत शारीरिक संबंध ठेवलेला होता. त्या विलास यांनी आपल्या सहकारी मित्रांना सोबत घेऊन हा प्रकार सांगितला. त्यानंतर मित्रांच्या सहाय्याने विलास ढोबळे यांनी महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे ठरविले. शेवटी दहा फेब्रुवारीला त्यांनी सुशीला किलारे या महिलेविरुद्ध अल्पवयीन मुलाला स्मार्टफोन घेऊन देण्याचं आमिष दाखवून त्याच्यावर सतत चार महिन्यापासून अत्याचार केले असा गुन्हा नोंदवला. हे ऐकून पोलीस सुद्धा चक्रावले. त्यांनी प्रकरणाला गांभीर्याने लक्षात घेता चांगलीच दखल घेतली. तपासण्या करून हे स्पष्ट केलं की आरोपी महिलेने खरंच विशाल सोबत शरीर संबंध ठेवले. नंतर महिलेविरुद्ध बाल कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. खूपच गंभीर असं हे प्रकरण आहे. शरीर सुखाच्या वासनेपोटी ती महिला किती खालच्या थरावर जाऊ शकते. अवघ्या सतरा वर्षीय मुलासोबत मोबाईलचा आमिष दाखवून असलं कृत्य करणं तिला लाज वाटली नाही. खरं तर हा एक प्रकरण नाही, अशा अनेक घटना आहे ज्यात आपल्या फायद्यासाठी सुशीलासारख्या अनेक महिला तरुण किंवा मुलांना प्रेमात ओढून असं कृत्य करत आहे. अशा विचित्र व काळजाला ठेस पोहोचविणाऱ्या अशा घटनेबद्दल तुमचं काय मत कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करणे विसरू नका.